पाहता Bhagirath Raja twenty four.
आर्णीचे भूमिपुत्र माननीय अशोकराव वानखडे ज्येष्ठ पत्रकार दिल्ली यांचे जाहीर व्याख्यान. विषय: निवडणुका कोणासाठी? जनतेसाठी की नेत्यासाठी? आर्णी, गणेश एकंडवार. आर्णी येथे दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रविवार, वेळ सायंकाळी सहा वाजता, स्थळ श्रद्धेय उत्तमरावदादा पाटील मार्केट यार्ड, पाण्याच्या टाकीजवळ, आर्णी येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आयोजक निर्भय बनो आर्णी तालुका समस्त टीम. जास्तीत जास्त लोकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे जाहीर आवाहन केले.
निर्भय बनोच्या वतीनं माननीय अशोकरावजी वानखडे, ज्येष्ठ पत्रकार दिल्ली, ज्यांना टायगर म्हणून संबोधतात, यांचा कार्यक्रम पंचवीस ऑगस्ट पंचवीस ऑगस्टला आर्णी येथे श्रद्धेय उत्तमराव पाटील मार्केट यार्डामध्ये ठेवलेला आहे. विषय आहे निवडणूक जनतेसाठी का पुढाऱ्यासाठी. अलीकडे संविधान बदलाची भाषा चालू आहे. अनेक मुलींवर, महिलांवर बलात्कार होत आहे, विद्यार्थिनीवर बलात्कार होत आहे, धर्मांधता पसरवल्या जात आहे, संविधान धोक्यात आलं की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मुलांना, सुशिक्षित बेकार लोकांना रोजगार नाही आहे. आपल्या देशामध्ये भयावह परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि माणूस का तरी माणूस होत नाही, शेंदूर फासल्याने अशी जी आबिद शेखची ही गझल आहे, त्या अनुषंगाने माणसातलं माणूस पण टिकलं पाहिजे म्हणून अशोकरावजी वानखडे उद्बोधन करण्यासाठी आपल्या आर्णी शहरामध्ये येत आहे. आणि विशेष म्हणजे अशोकरावजी वानखडे आपले भूमिपुत्र आहे. त्यांचे वडील माननीय महादेवरावजी वानखडे उच्चश्रेणी मुख्याध्यापक गांधीनगर जिल्हा परिषद शाळेला होते आणि त्यांचं मामेकूळ आपल्या लोणी येथील आहे. आणि आपल्या आपल्या येथील हा भूमिपुत्र दिल्लीमध्ये वरिष्ठ स्तरावर चांगल्या पद्धतीचं देशभर त्यांचं काम आहे आणि या माणसाला ऐकण्यासाठी आर्णी तालुक्यातील, यवतमाळ जिल्ह्यातील संपूर्ण लोकांनी आलं पाहिजे अशी आमची निर्भय बनोच्या वतीनं आग्रहाची विनंती आहे. या कार्यक्रमासाठी निर्भय बनोची संपूर्ण टीम रात्रंदिवस काम करत आहे. सोबतीला आमचे सर्व पत्रकार बांधव, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, सर्व प्रकारच्या आमच्या पत्रकारांच्या संघटना देखील आमच्या पाठीशी उभ्या आहेत. त्यामुळे सर्व जनतेला परत एकदा मी आमच्या निर्भय बनोच्या टीमच्या वतीनं आवाहन करतो की या कार्यक्रमाला पंचवीस ऑगस्टला आपण अगदी शार्प सहा वाजता श्रद्धेय उत्तमराव पाट पाटील मार्केट यार्डमध्ये उपस्थित राहावं ही विनंती.